त्र्यंबकेश्वरमध्ये श्री संताजी महाराज जयंती उत्साहात संपन्न. थोर संत श्री संताजी महाराज जगनाडे यांचा जयंती उत्सव येथे मोठ्या उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आला. यानिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी 7 वाजता ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते कैलास कदम व चंद्रकांत पन्हाळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून श्री संताजी महाराज मंगल कार्यालयापासून मिरवणूक सोहळ्याला प्रारंभ करण्यात आला. सर्वात पुढे डीजेवर भक्तिगीते वाजवण्यात येत होती. त्यामागे बालवारकरी भजनी मंडळ, त्यामागे पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत श्री संताजी महाराजांची मूर्ती ठेवण्यात आली होती. त्यामागे महिला वर्ग, पुरुष वर्ग व त्यामागे सुशोभित ट्रॅक्टरवर श्री संताजी महाराजांचे भव्य चित्र लावण्यात आले होते. तेली गल्ली, पाटील गल्ली, पोस्ट गल्ली, मंदिर चौक, मेन रोड मार्गे मिरवणूक पुन्हा कार्यालयात आणण्यात आली. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. ठिकठिकाणी पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली व सुवासिनींनी श्री संताजी महाराजांच्या मूर्तीला औक्षण केले. मिरवणूक विसर्जन झाल्यावर समाज कार्यालयात समाजाचे अध्यक्ष सुनील चंदूलाल गायकवाड व विविध मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व आरती करण्यात आली. यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समाज अध्यक्ष सुनील गायकवाड, युवा शाखेचे शहराध्यक्ष शिवम कदम, उपाध्यक्ष प्रितेश कदम, कल्पेश कदम, सार्थक पन्हाळे, संदीप कदम तसेच समाज बांधव यांनी परिश्रम घेतले.